मी Dr ashok tryambake, मुक्काम पोस्ट mirajgaon, तालुका कर्जत, जिल्हा ahilyanagar येथे आशिष हॉस्पिटल या नावे 30 वर्षापासून एक छोटासा दवाखाना चालवत आहे. Maharashtra तील नव्हे तर संपूर्ण भारतात नावाजलेला माझा दवाखाना आहे. माझ्याकडे अनेक मोठमोठे अधिकारी येतात, सामान्य लोक येतात, उच्च पदावरील लोक येतात, फिलिंग लाईनमधील अनेक लोक संभोग याच्यावर उपचार करण्यासाठी येतात. म्हणजेच ज्या लोकांना संभोग करताना लैंगिक समस्येला सामोरे जावं लागतं, यावर उपचार करण्यासाठी लोक येतात. तर मित्रांनो, जर आपणास कोणतीही लैंगिक समस्या असेल तर संपूर्ण Maharashtra मध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये खात्रीशीर उपचार असलेला एकमेव दवाखाना आहे. त्या दवाखान्याचं नाव आहे आशिष हॉस्पिटल. मित्रांनो, माझं एक छोटंसं खेडेगाव आहे, पण या ठिकाणी या खेडेगावामध्ये अनेक शहरातून म्हणा, अनेक मोठमोठ्या सिटीतून म्हणा, अनेक वेगवेगळ्या भागातून म्हणा, बाहेर देशातून म्हणा, अनेक लोक खात्रीशीर उपचार करून घेण्यासाठी या ठिकाणी येतात. जर आपणास कोणतीही लैंगिक समस्या असेल, आपण अनेक ठिकाणी उपचार घेतले असतील, मला 100% खात्री आहे आपण ज्याही ठिकाणी ज्याही सेक्सॉलॉजिस्ट यांच्यावर उपचार घेतलेले आहेत आपणास बरं वाटलेलं नाही आहे, किंवा अनेकांना गोळ्या चालू होत्या तोपर्यंत थोडंफार बरं वाटलेलं आहे. आणि त्या पण गोळ्या कोणत्या? टाडाफिल, सिल्डेनाफिल अशा अनेक वेगवेगळ्या कंपनींच्या गोळ्या, अनेक कंपनींचे औषधं म्हणजे केमिकल औषधं. मग तात्पुरतं तुम्हाला बरं वाटलं आहे. कोणी पेनीसाठी लागणारा व्हायब्रेटर घेतलेला आहे, रिंग घेतलेले आहे, पी शॉट थेरपी घेतलेली आहे, पण यापासून तुम्हाला कोणताही आराम मिळालेला नाही. मित्रांनो, मला खरंच सांगा, तुम्ही ज्या ज्याही डॉक्टरकडं उपचार घेतलेले आहेत, तुम्ही एक तरी पेशंट त्या डॉक्टरकडे बरे झालेला आहात का? कारण की तुम्ही लिंगाला उत्तेजित होण्याची औषधे घेतलेली आहेत, तर लिंगाला उत्तेजित औषधे घेतल्याने कुणीही बरं होत नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की मला बरं व्हायचं आहे, तर माझ्याशिवाय तुम्हाला दुसरा कोणताही पर्याय नाही. मला माहीत आहे तुम्हाला खूप लैंगिक समस्येला सामोरे जावं लागत आहे. आपण अनेक ठिकाणी उपचार घेतलेले आहेत, पण तुम्हाला बिलकुल बरं वाटलेलं नाही. पण तुम्हाला नेमकं कुठे जावं हे समजत नाही. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर आता काळजी सोडून द्या, सरळ गाडी स्टार्ट करा. गाडी नसेल तर इतर वाहनाने या, एसटीने या, पण माझी भेट घ्या. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, एकाच महिन्याच्या आतमध्ये पूर्ण बरं करून टाकेल. तुम्हाला एक महिन्यानंतर कोणतीही आवश्यकता कोणत्याही औषधाची लाभणार नाही व तुम्ही वयाच्या कमीत कमी 80 वर्षापर्यंत, 85 वर्षापर्यंत तुम्हाला कोणताही पुन्हा लैंगिक समस्या उद्भवणार नाही. तर मित्रांनो, आज आपण एक विषय घेऊन आलेलो आहे. त्या विषयाचं नाव आहे, बरेच लोक असं म्हणतात की संभोग तर करू वाटतोय पण इच्छाच होत नाही. तर नेमकं असं काय होतं की जे लोक रात्रीतून दोनदा, तीनदा, चारदा सेक्स करत होते त्यांना नंतर लिंगातील त्यांची ताठरता पूर्णपणे निघून जाते, लिंग बिलकुल उठत नाही. जे लोक एक एक तास, दीड दीड तास, दोन दोन तास संभोग करत होते त्यांना आता संभोगाची इच्छाच होत नाही. म्हणजेच काहीतरी बिघाड झालेला आहे, काहीतरी शरीरामध्ये झालेलं आहे. मग असं झाल्यामुळं अनेक लोक वर्तमानपत्रातील जाहिरात पाहतात, अनेक लोक फोन करून डॉक्टरांशी सल्लामसलत घेतात, अनेक लोक प्रत्यक्ष जाऊन डॉक्टरला भेटतात, पण त्यांच्या पदरी फक्त एकच गोष्ट येते, त्या गोष्टीचं नाव आहे निराशा, वाया गेलेला वेळ व वाया गेलेला पैसा व घरामध्ये लागलेले वादविवाद, झालेलं मानसिक टेन्शन. मग नेमकं आपण काय केलं पाहिजे या विषयी आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, काम केंद्र हे आपल्या मेंदूमध्ये असतं. म्हणजेच कामाची इच्छा होत नाही. काम म्हणजे काय? संभोग करणे, त्याला आपण काम म्हणतो. जर कामाची इच्छा झाली नाही तर आपली बायको म्हणा, आपली स्त्री म्हणा किंवा आपला फिमेल पार्टनर म्हणा, खूप नाराज होतो. तुमच्यावर अनेक स्त्रिया असा आरोप घेतात की तुम्ही कुठे बाहेर संबंध करीत असाल, त्यामुळं तुम्ही माझ्याबरोबर शरीर संबंध करत नाही. पण ॲक्च्युली तुमचा तो विषय नसतो, किंवा जरी असला तरीही तुम्हाला तुमच्या मनावर इतका परिणाम झालेला असतो की तुम्ही शरीर संबंधच करू शकत नाही. त्यामुळं किंवा अनेक ठिकाणी अनेक लोक आपल्या बायको व्यतिरिक्त इतर ठिकाणी शरीर संबंध करण्याचा प्रयत्न करतात आणि त्या ठिकाणी नेमकं ह्यांचं लिंग उठतच नाही. त्यामुळे ह्यांना मानसिक त्रासाला सामोरे जावं लागतं. मग अशा गोष्टी घडल्यामुळं, काम इच्छा न झाल्यामुळं अनेक लोक केमिकल औषधांचं सेवन करतात व स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेतात. मित्रांनो, पहिली गोष्ट, तुम्हाला तीन गोष्टीचं ज्ञान असलं पाहिजे आणि त्यामधील एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे लैंगिक समस्या. म्हणजेच तुम्हाला धार्मिक ज्ञान असणं गरजेचं आहे, तुम्हाला सामाजिक ज्ञान असणं गरजेचं आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लिंगाविषयी, संभोगाविषयी माहिती असणं गरजेचं आहे. तुम्हाला लिंगाविषयी, संभोगाविषयी व्यवस्थित माहिती नसल्या कारणाने तुम्ही चुकीचा उपचार घेतात, म्हणजेच तुम्ही अयोग्य उपचार घेतात. मित्रांनो, सेक्स पहिली गोष्ट समजून घ्या. सेक्सचं केंद्र म्हणजेच कामशास्त्राचं केंद्र हे आपल्या मेंदूमध्ये असतं आणि त्यामध्ये जर बिघाड झाला तर आपल्याला संभोग करू वाटत नाही. संभोग करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपलं शरीर चांगलं असणं खूप गरजेचं असतं. आपल्या पार्टनरचं शरीर बांधा चांगलं असणं गरजेचं असतं. एकमेकावर प्रेम असणं गरजेचं असतं. एकामेकाविषयी तिरस्कार नसणं गरजेचं असतं. ज्या ठिकाणी आपल्याला सेक्स करायचा आहे त्या ठिकाणचं वातावरण व्यवस्थित असणं गरजेचं असतं. तेथील वातावरण सुगंधित असणं गरजेचं असतं. जर आपणास सेक्स करायचं असेल तर पहिली गोष्ट म्हणजे त्या ठिकाणचं वातावरण शांत असणं गरजेचं असतं. तुम्ही गडबडीमध्ये सेक्स करता तर तुमच्या लिंगामध्ये ताठरता येणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सेक्स करते वेळी पहिली गोष्ट आपल्या पार्टनरला पहिल्यांदा डिस्चार्ज करणं गरजेचं असतं आणि डिस्चार्ज केल्यानंतर तुम्ही फोर प्ले सेक्स करणं गरजेचं असतं. पण जर तुम्ही अशा गोष्टी करू शकल्या नाही तर पार्टनर आपला नाराज होतो. अनेक लिंगाची तर लोकांची अशी अवस्था होते की सेक्स करण्या अगोदरच काहींचं पाणी पडून जातं किंवा लिंगामध्ये बिलकुल ताठरता येत नाही. जर आपल्याला नवरा बनायचा असेल तर बाप बनणं गरजेचं असतं आणि एखाद्या स्त्रीला बायको बनायचं असेल तर आई बनणं गरजेचं असतं आणि जर बाप बनायचं असेल तर लिंगामध्ये ताठरता येणं गरजेचं असतं आणि ताठरता आली तरच मनुष्य हा स्त्रीबरोबर संभोग करू शकतो. पण लिंगात ताठरताच आली नाही तर तो स्त्रीबरोबर संभोग करू शकत नाही. आणि जोपर्यंत आपले शुक्राणू हे योनीपर्यंत पोहोचत नाहीत तोपर्यंत बाप बनणं तुम्हाला शक्य नाही. व स्त्रीलाही ती जेव्हा 13-14 वर्षाची होती त्यावेळेस तिला मासिक पाळी येते. त्याच्यानंतर ज्यावेळेस तिचा एखाद्या पुरुषाशी विवाह होतो त्यावेळेस तिची शरीराची स्थिती चांगली असली तर ती आई बनू शकते. म्हणजेच मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, संभोग ही काळाची गरज आहे. अनेक लोक ब्रह्मचर्य पाळतात, तर ब्रह्मचर्य पाळल्यामुळं आम्ही खूप सुखी व समाधानी आहोत असे कोणताही भाग नाही. ब्रह्मचर्य पाळणारे अनेक लोक हस्तमैथून करतात, अनेक स्त्रियाही हस्तमैथून करतात. म्हणजे हस्तमैथून करणं म्हणजे वाईट गोष्ट आहे का? तर बिलकुल नाही. ही निसर्गाने दिलेली मानवाला सोय आहे. आपण ज्यावेळेस जवान होतो त्यावेळेस आपोआप युरिया बाहेर येतं, म्हणजेच काय, नैसर्गिकरित्या युरिया बाहेर येतं. त्यामुळे प्रत्येक स्त्री व पुरुषाला संभोगाविषयी ज्ञान असणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, हे तुम्हाला मी थोडी जनरल माहिती दिलेली, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर इच्छा झाली नाही तर तुमच्या लिंगामध्ये ताठरता येणार नाही. कारण की आपलं जे शिश्न असतं म्हणजे आपलं लिंग असतं, हे एक ड्रॉपरचं काम करत असतं. म्हणजेच काय, त्याचं काम काय, संभोग करणे व योनीपर्यंत शुक्राणू पोहोचवणे. पण जर आपलं लिंग जर व्यवस्थित काम करू शकत नसेल तर साहजिकच आहे संभोग होणार नाही. आणि जर तुम्हाला मेंदूमधूनच ऑर्डर मिळाली नाही तर तुमच्या संभोग केंद्रामध्ये म्हणजे काम केंद्रामध्ये जर बिघाड झाली असेल तर इच्छा होणे साहजिकच बंद होऊन जातो. जर मित्रांनो तुम्हाला लिंगामध्ये बिलकुल ताठरता येत नसेल, सेक्स करण्याची इच्छा होत नसेल तर चुकीच्या उपचार पद्धतीने उपचार घेऊ नका. आपण फक्त एक वेळ मला येऊन दाखवा. मित्रांनो, संभोग म्हणजे तुम्हाला तर काही समजलंच असेल, तर तुम्ही फक्त एक वेळ मला येऊन दाखवा. मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, तुम्हाला रोज संभोग करण्याची इच्छा होईल. मित्रांनो, अनेक लोक असा मला प्रश्न विचारतात की लिंगाची साईज कमीत कमी किती असली पाहिजे. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, आपलं लिंगामध्ये ताठरता नसते त्यावेळेस ते 2 इंचापर्यंत असणं ठीक आहे आणि ज्यावेळेस लिंगामध्ये ताठरता येते त्यावेळेस ते 5 इंचापर्यंत होऊन जातं. स्त्रीला लिंग किती जाड आहे, किती लांब आहे याशी काही संबंध नाही. स्त्रीचं प्रेम व पुरुषाचं प्रेम हे वेगवेगळं असतं. अनेक लोक पॉर्न व्हिडिओ बघतात, त्याच्यामध्ये पाहतात की अरे समोरच्या व्यक्तीचं लिंग खूप मोठं आहे, माझं बारकं आहे. तर हा गैरसमज पूर्णपणे दूर करून टाका. स्त्रीला एकदा संभोग झाला की ती जी युनीमध्ये युरिया पडलं की ती समाधानी होते. फक्त ती डिस्चार्ज होणे खूप गरजेचं असतं. अनेक लोक ती डिस्चार्ज होण्या अगोदर स्वतः डिस्चार्ज होतात, त्यामुळं स्त्रीची मनशांती होत नाही. त्यामुळे फोर प्ले सेक्स करत चला, तिचा अगोदर डिस्चार्ज तिला करत चला, का ती डिस्चार्ज झाल्यानंतर ती समाधानी होते, त्याच्यानंतर तुम्ही डिस्चार्ज होत चला. त्यामुळं लिंग जरी तुमचं बारीक असलं तरी काळजी करण्याचं कारण नाही.
अनेक लोक गैरसमजूत करून घेतात की किंवा एखादी स्त्री त्याला म्हणते की तुझं लिंग बारीक आहे, तर तिचा असलेला तो भ्रम आहे. अनेक स्त्रियाही पॉर्न व्हिडिओ बघतात, त्यांना पाहतात की समोरच्या व्यक्तीचं लिंग खूप मोठं आहे व माझ्या नवऱ्याचं म्हणा किंवा माझ्या पार्टनरचं म्हणा लिंग बारीक आहे, तर हा असलेला हा तिचाही गैरसमज असतो. त्यामुळं तुम्ही डोक्यातून हे काढून टाका की माझं लिंग बारीक आहे म्हणून. जर तुमचं लिंग 2 पासून 5 सेंटीमीटरपर्यंत होत असेल तर काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला इथून पुढे सेक्स करण्याची इच्छा होत नसेल तर काळजी करू नका. माझ्या आयुर्वेदिक उपचाराने आपणास पूर्णपणे सेक्स करण्याची इच्छा होईल. माझे औषधं मित्रांनो खूप थोडे दिवसच घ्यायचे असतात, एकदाच यायचे, एकदा ट्रीटमेंट घ्यायची. त्यामुळे आता इथून पुढे काळजी करू नका व उपचार घ्या. मी तुम्हाला खात्रीशीर काय सांगतो, तुम्हाला तुमच्या लिंगामध्ये खूप ताठरता येईल, तुमचं वीर्य लवकर बाहेर येणार नाही व तुम्हाला काम करण्याची इच्छा होईल. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या. पहिली गोष्ट, नैराश्यातून बाहेर निघा. तुमच्या डोक्यामध्ये काम करण्याची इच्छा एवढी तीव्र पाहिजे की काही असो मला आज संभोग 1 तास करायचा आहे म्हणजे करायचा आहे, काही असो मला संभोग अर्धा तास करायचा आहे म्हणजे करायचा आहे. कारण की जेवढी तुमची काम करण्याची इच्छा वाढेल तेवढाच तुमचा सेक्स वाढेल, तेवढी तुमच्या लिंगामध्ये ताठरता येईल. नैराश्याला शरीराच्या बाहेर काढून टाका, व्यायाम करा, व्यवस्थित आहार घ्या, कामाचा ताण घेऊ नका. कामाचा ताण असेल तर तो कामाचा ताण कमी करा, कारण कामाच्या ताणामुळे कॉर्टिसॉल आपल्या शरीरात खूप वाढतो. कॉर्टिसॉल वाढले की सेक्सची समस्या निर्माण होते, त्याच्यामुळे अनेक प्रॉब्लेम्स तयार होतात. तर मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, जीवनामध्ये संभोग ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्हाला संभोग करता आला नाही तर तुमचं जीवन खराब झालं म्हणून समजा, तुम्ही मानसिक रुग्ण झाले म्हणून समजा, तुम्हाला कशामध्ये मन लागणार नाही म्हणून समजा, तुम्हाला रात्रीची झोप येणार नाही म्हणून समजा, दिवस चांगला जाणार नाही म्हणून समजा, तुमच्या जीवनामध्ये नैराश्य आलं म्हणून समजा. त्यासाठी इच्छावर अवलंबून राहिलं पाहिजे. आणि इच्छा जर तुम्हाला स्ट्रॉंग करायची असेल तर सरळ गाडी स्टार्ट करा आणि Dr Tryambake यांना भेटा. मी एक मित्रांनो खूप नावाजलेला डॉक्टर आहे. माझं एक चांगलं हॉस्पिटल आहे. अनेक वर्षापासून मी प्रॅक्टिस करत आहे. अनेक लाखो लोकांना मी बरं केलेलं आहे. तर इतर पेपरमध्ये जाहिराती म्हणा, इतर जाहिराती म्हणा, यांची औषधं न घेता तुम्हाला कशामुळे प्रॉब्लेम झाला आहे याचा अगोदर शोध लावा, रक्ताच्या तपासणी करा, इतर तपासणी करा व कायमस्वरूपी कसा गुण येईल याचा विचार करा. जर आपण अनेक ठिकाणी उपचार घेतला आहे पण आपल्याला बरं वाटलं नसेल तर एकदाच या, एकदाच उपचार घ्या व कायमस्वरूपी बरे होऊन जावा. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर त्यांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व आपलं सहकार्य असंच मला राहून द्या. मित्रांनो, रजा घेतो. नमस्कार.